चिकोडीचे खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखालील श्री बिरेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं 3400 कोटी रुपये ठेवींचा टप्पा ओलांडलाय. या संस्थेच्या माध्यमातून समाजातील 18 पगड जाती बलुतेदारांना सूक्ष्म कर्ज योजनेचा लाभ देऊन सर्वसामान्यांचं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केलाय. पारदर्शक कारभारामुळे गांधीनगर शाखेतही ग्राहकांना न्याय मिळेल असं मत माजी आमदार अमल mahadik यांनी व्यक्त केलं. गांधीनगर इथं शाखा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांच्या नेतृत्वाखालील श्री बिरेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या शाखांचा विस्तार होतोय. संस्थेची 199वी शाखा करवीर तालुक्यातील गांधीनगरमध्ये सुरू करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन माजी आमदार अमल mahadik, सिद्धगिरी मठाचे परमपूज्य चिदानंद स्वामीजी यांच्या हस्ते आणि उद्योगपती सुजाणदास दुल्हानी यांच्या उपस्थितीत झालं. जोल्ले कुटुंबाच्या नेतृत्वाखाली ही बँक कर्नाटकसह महाराष्ट्र आणि गोवा राज्यात कार्यरत असून सुमारे 200 शाखांच्या माध्यमातून 3400 कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा ओलांडलाय. बँकेचा कारभार करत असताना समाजातील शेवटचा घटक असलेल्या 18 पगड जातीतील व्यक्तीलाही कर्ज देऊन त्यांना सन्मानानं उभं करण्याचं काम केलंय असं माजी आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. या बँकेच्या माध्यमातून ग्राहकांना अनेक सोयीसुविधा उपलब्ध होणार असून ग्राहकांनी या सेवेचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर बँकेनं व्यापाऱ्यांसाठी सुलभ कर्ज व्यवस्था उपलब्ध करून द्यावी असं आवाहन अमल mahadik यांनी केलं. गडमुडशिंगीचे सरपंच तानाजी पाटील, गांधीनगरचे सरपंच संदीप पाटोळे, SP Ramse, Hasan Naikwadi, शाखा मॅनेजर वैभव चौगुले यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी राजेश कोठाडिया, सुनील मडिवाळ, अनिल मगदूम, अमित बठेजा, रितू लालवानी, गजेंद्र हेगडे, लक्ष्मी धामेजा, सरिता कटेजा, दक्षिण मंडल अध्यक्ष अनिल पंढरे, अमोल निगडे, विक्रम मोहिते, कृष्णात हेगडे यांच्यासह ग्राहक, पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.